नमस्कार मित्रांनो, आपल्या ऑल इन्फो Master या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की रेल्वे डिपार्टमेंटतर्फे NTPC म्हणजेच ज्या काही ग्रॅज्युएशन ज्यांचं पूर्ण झाले त्यांच्यासाठी जागा निघालेल्या आहेत. तर सविस्तर जाहिरात त्यांची प्रसिद्ध झालेली आहे. तर बघू शकता, इथं तुम्हाला दिसू शकतं, ग्रॅज्युएट या पूर्ण केलेल्या अभ्यासक्रमा जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहे. NTPC या जागांसाठीच, म्हणजेच नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज या पोस्टसाठी ज्या आहेत त्या 14 सप्टेंबर 2024पासून ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 13 ऑक्टोंबर 2024. तर कोणकोणत्या पदासाठी जागा निघालेल्या आहेत? तर Chief Commercial cum Ticket Supervisor आणि स्टेशन मास्तर याची पे लेवल आहे 6 आणि बेसिक पे आहे 35,400. त्याचबरोबर दुसरी पोस्ट आहेत Goods Train Manager, Junior Account Assistant cum Typist, Senior Clerk cum Typist या पदासाठी सुद्धा जागा निघालेल्या आहेत आणि याची लेवल पे आहे 5 आणि याचं बेसिक पे आहे 29,200 आणि इतर काही भत्ते असतील ते तुम्हाला दिले जाणार आहेत. मेडिकल स्टँडर्ड काय आहे? तर आपण डिटेल हे पुढच्या व्हिडिओमध्ये मेडिकल स्टँडर्डविषयी माहिती घेणार आहोत. एज लिमिट आहे 18 ते 36 वर्ष आणि Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master या पदांसाठी जागा आहेत 2730 आणि Goods Train Manager, Junior Account Assistant cum Typist, Senior Clerk cum Typist यासाठी ज्या जागा आहेत त्या 5383 इतक्या जागा आहेत. टोटल जागा आहेत 8113. या जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत आणि 3 वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे, म्हणजे 36 वर्षापर्यंत जे आहे ते फॉर्म भरू शकता. कोरोना काळामुळं ह्या ज्या भरती पुढे ढकलल्या होत्या, त्यामुळे 3 वर्षाचं त्यांनी सूट दिलेली आहे. तर हिंदीमध्ये सुद्धा ही जाहिरात या इथं दिलेली आहे, तुम्ही ती सविस्तर वाचू शकता. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या जाहिरातीची लिंक जी आहे ती देईन. तर या इथं बघू शकता, ह्या जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत. आता ह्यामध्ये मेडिकल स्टँडर्ड काय आहे ते सुद्धा आपण ह्या सविस्तर जाहिरातीमध्ये जे आहे ते बघणार आहोत. ह्या सध्या आत्ता ज्या या NTPC कॅटेगरीमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्या फक्त ग्रॅज्युएटसाठी आहेत आणि 12वीवर सुद्धा जागा निघणार आहेत, त्यासुद्धा 21 तारखे पासून त्याचेसुद्धा ऑनलाईन फॉर्म जे आहेत ते सुरू होणार आहेत. आता ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती ग्रॅज्युएट असणाऱ्यांसाठी आहे. तर आता बघूयात आपण मेडिकल स्टँडर्ड काय काय आहेत. तर या इथं बघू शकता, ग्रॅज्युएट पोस्टसाठी विविध पदांसाठी त्यांनी जे आहे ते मेडिकल स्टँडर्ड दिलेलं आहे. तर चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरला B2 medical standard आहे, स्टेशन मास्टरला A2 medical standard आहे, गुड्स ट्रेन मॅनेजरला A2 जे आहे ते मेडिकल स्टँडर्ड आहे आणि ज्युनियर अकाउंट कम टायपिस्टला C2, senior clerk cum टायपिस्टला C2 अशा प्रकारे मेडिकल स्टँडर्ड जे आहे ते दिलेलं आहे. याची B2, A2, C2 याचं डिटेलमध्ये सुद्धा वर्णन त्यांनी दिलेलं आहे. तुम्ही मेडिकल स्टँडर्डमध्ये कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता ते बघून घ्यायचं आहे. B2मध्ये, A2मध्ये, C2मध्ये तुम्ही बसता का, त्यानुसार तुम्ही त्या पदासाठी फॉर्म जे आहे ते भरू शकता. या इथं पदसंख्या डिटेलमध्ये दिलेली आहे प्रत्येक पदाची. टोटल 8113 पदं या ठिकाणी दिलेले आहेत. खालच्या बाजूला बघू शकता, 12वीवर सुद्धा इथं जागा दिलेल्या आहेत. ते 21 सप्टेंबर 2024पासून अर्ज सुरू होणार आहेत. तर आपण ती जाहिरात नंतर बघणार आहोत. तेव्हा आपण ग्रॅज्युएट पदासाठी आता मेडिकल स्टँडर्ड बघूयात. तर इथं दिलेलं आहे डिटेलमध्ये A2साठी काय आहे, तर जनरल फिटनेस आहे, physically fit in all respect. आणि व्हिजन स्टँडर्डमध्ये डिटेलमध्ये त्यांनी A2मध्ये तुम्हाला कशाप्रकारे फिट असणं अतिशय आवश्यक आहे, मेडिकल स्टँडर्ड काय आहे ते इथं दिलेलं आहे. A3साठी दिलेलं आहे, B2साठी दिलेलं आहे, C2साठी दिलेलं आहे. तुम्ही ते सविस्तर व्हिडिओ पॉज करूनसुद्धा वाचू शकता किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक जी आहे ती लिंक तुम्हाला मी देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर या इथं प्रत्येक पदासाठी त्यांनी वेगवेगळ्या कॅटेगरी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर किती जागा भरल्या जाणार आहेत ते सुद्धा या इथं दिलेलं आहे. मेडिकल स्टँडर्ड दिलेला आहे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता ते तुम्ही नीट व्यवस्थित चेक करा, सगळी माहिती पूर्ण वाचा आणि मगच फॉर्म भरायला तुम्ही घ्या. तुम्ही कोणत्या मेडिकल स्टँडर्डमध्ये बसता हे कन्फर्म करा आणि मगच त्या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. A2, A3, B2 आणि C2 असे मेडिकल स्टँडर्ड आहेत आणि प्रत्येक स्टँडर्डमध्ये त्यांनी व्हिजन स्टँडर्ड दिलेला आहे. म्हणजे तुमचा चष्मा, तुमचं काय आहे, डिस्टन्स तुम्हाला किती दिसतंय ते सगळं त्यांनी तिथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर अशा प्रकारे ह्या जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत ग्रॅज्युएट पोस्टसाठी. तर या इथं इनिशियल पे सुद्धा दिलेला आहे, 35,400, 35,400 बेसिक पे आहे आणि 29,200 हे बेसिक पे जे आहे ते दिलेले आहे त्यांनी.
आणि कमीत कमी 18 ते 36 वय असणारे यासाठी फॉर्म भरू शकतात. तुम्ही आरक्षणानुसार सर्व जाहिरात बघू शकता. तुम्ही आरक्षणामध्ये असाल तर तुम्ही आरक्षण व्यवस्थित चेक करून फॉर्म भरू शकता. तर माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.